नमस्कार मंडळी, आज आपण अगदी एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली फक्त दोनच साहित्यामध्ये कशी करायची ते पाहणार आहोत. अजिबात आपण याच्यामध्ये मेथ्या किंवा पोहे घालणार नाही आहोत किंवा कुठल्याही प्रकारे कुठलीही एखादी एक्स्ट्रा वस्तू घालणार नाही आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तर एक मस्त चटणीही त्यासोबत आज आपण पाहणार आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीची चटणी आहे, रोजच्या चटणीपेक्षा वेगळी चटणी आहे. तर इडली करण्यासाठी इथे मी हा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही जर इडली करण्यासाठी रेशनिंगचा वापरत असाल तरी चालेल, किंवा तुम्हाला जर रेशनिंगचा तांदूळ वापरायचा नसेल तर तुम्ही जो नेहमी भात खाता तो तांदूळ घेतला तरी चालेल. फक्त तो तांदूळ जुना हवा आणि त्याचा भात अगदी मोकळा झाला पाहिजे. किंवा जर असट तांदळाचा तुम्ही इडली केली किंवा ज्याचा भात असत हो असट होतो असा तांदूळ जर घेतला तर इडली चिकट होते. तर इडली छान अशी मऊ लुसलुशीत स्पॉन्जी होण्यासाठी मस्त मोकळा तांदूळ घ्यायचा. इथे मी आता हा तांदूळ घेतलेला आहे कोलम. तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता, फक्त त्याचा भात मोकळा झाला पाहिजे. आणि एक ट्रिक म्हणजे जेव्हा तुम्ही माप घेताल इडलीसाठी, प्रमाण घेताल तर परफेक्ट एकच प्रमाण ठेवा, एकाच वाटीने व्यवस्थित परफेक्ट प्रमाण घ्या. म्हणजे प्रमाण बरोबर झालं की इडली छान फुलते, व्यवस्थित होते. तर इथे मी ही अशी वाटी घेतलेली आहे. या वाटीऐवजी तुमच्याकडे ग्लास, पेला काहीही असेल ते तुम्ही घेऊ शकता. एक मेजरमेंट सेट करा. तर इथे मी ही वाटी सेट केलेली आहे. या वाटीने मी सगळे जिन्नस घेणार आहे. तर आता या वाटीने इथे मी घेत आहे चार वाट्या तांदूळ घेत आहे. किती प्रमाणे इडली करायची आहे त्यावर तुम्ही तांदूळ घ्या. आता इथे मी एक वाटी झाली, ही दुसरी वाटी, अशा टोटल मी चार वाट्या घेत आहे. चार वाट्यामध्ये जवळजवळ चार घाणे भरपूर होतात. तुम्हाला दोन घाणे करायचे असतील तर याच्यापेक्षा तुम्ही निम्म प्रमाण करून घेतात. एका घाण्यामध्ये जवळजवळ सोळा इडल्या होतात. तर इथे मी बरोबर चार घाणे होतात एवढे प्रमाणात हे डाळ तांदूळ घेतलेला आहे. आणि चार वाट्या तांदळासाठी इथे मी दीड वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे प्रमाण बरोबर आहे. चार वाटी तांदळाला दीड वाटी, एक वाटी घेतलं तर इडली व्यवस्थित अशी फर्मेंट होणार नाही. तर बघू शकता आता व्यवस्थित भरपूर पाणी घालून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायची, याच्यावरची पावडर जाईपर्यंत चार ते पाच पाण्याने हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यावं लागतं. छान धुतल्यानंतर हे आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जर सकाळी तुम्ही नऊ वाजता किंवा अकरा वाजताच्या दरम्यान हे तुम्ही भिजत घालू शकता. रात्री सहा ते सात दरम्यान तुम्ही हे वाटलं तरी चालेल. आता मी आत्ता वाजलेले आहेत अकरा, अकरा वाजता हे डाळ तांदूळ मी भिजत घातलेले आहे. आणि आता बघू शकता सात ते आठ तासानंतर किती छान मस्त हे डाळ तांदूळ भिजले गेलेले आहेत.
सहा किंवा सात या दरम्यान तुम्ही करू शकता. आता वाजलेले आहेत सात, तर हे व्यवस्थित छान मी वाटून घेते आहे. आता वाटताना काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जेवढं मावेल तेवढं घ्यायचं, खूप जास्त करायचं नाही. इथे छोट्या पळीने मी तीन ते चार पळ्या हे मिश्रण घेत आहे आणि त्याच्यामध्ये जे डाळ तांदळामध्ये पाणी असतं तेच वापरायचं आहे आपल्याला, वरचं नाही वापरलं तरी चालेल, कारण ते छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आपण. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्सरमध्ये स्मूथ अशी पेस्ट करायची. बघू शकता जर खूप जर मोठं मोठं दळलं किंवा भरपूर तुम्ही डाळ तांदूळ घातले तर पटकन असं छान स्मूथ दळलं जाणार नाही. तर अशा पद्धतीने हे असं स्मूथही दळून घ्या. बघू शकता तुम्ही हे. तर अशाच पद्धतीने मी सगळं दळून घेत आहे. जेव्हा तुम्ही हे दळताल तेव्हा बऱ्यापैकी थोडं थोडंच मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण घाला. तर बघू शकता तुम्ही किती छान दळलं गेलेलं आहे. आता व्यवस्थित सगळं इथे पीठ मी छान दळून घेतलेलं आहे, अगदी बारीक घेतलेलं आहे. आता जेव्हा हे आपण मिश्रण एखाद्या पातेल्यात घालतो तर पातेलं खूप छोटं नाही घ्यायचं. साधारण हे बघू शकता हे पातेल्यामध्ये हे मिश्रण केवढं आहे आणि वरती अंतर बघा तुम्ही किती आहे. अगदी काठोकाठ तुम्ही जर भरलं तर हे फर्मेंट झाल्यानंतर उतू जातं. उतू झालेलं गेलेलं पीठ आपण खात नाही, ते वायाच जातं. त्यामुळे जरा थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं, म्हणजे जे फर्मेंट पीठ झालेलं असतं ते उतू नाही जाणार. तर बघू शकता छान असं फर्मेंट झालेलं आहे. बघा पूर्ण काठोकाठ पातेलं भरलेलं आहे. याच्यापेक्षा जर आपण छोटं पातेलं घेतलं असतं तर ते सगळं वाया गेलं असतं. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने बघू शकता किती छान असं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. आपण याच्यामध्ये पोहे घातलेले नाहीत, मेथ्या घातलेले नाही आहेत, काहीही घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा किती छान हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. अगदी तुम्ही पावसाळ्यात उन्हा उन्हाळ्यामध्ये सुद्धा, उन्हाळ्यात तर गरज लागत नाही, पटकन होतं, पण पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्या हिवाळ्यामध्ये जरा हे पीठ फर्मेंट व्हायला जरा वेळ लागतो. त्यामुळे हिवाळ्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं हे पीठ छान मस्त फर्मेंट होतं. आता सध्या बघू शकता तुम्ही. आता काय करायचं आहे, थोडंसं फेटून घ्यायचं आहे. अगदी हलकी फुलकी इडली तयार होते, अशी जाडसर होत नाही किंवा अशी दाटसर होत नाही. हलकी फुलकी स्पॉन्जी इडली करण्यासाठी ही ट्रिक नक्की वापरा. अशा पद्धतीने तुम्ही हे पीठ व्यवस्थित फेटून घ्या, म्हणजे तुमची इडली परफेक्ट अशी छान स्पॉन्जी अशी होईल. हे बघा व्यवस्थित फेटून घ्या. इथे एक पाच मिनटं लागतील, खूप वेळ नाही लागणार, अगदी पाच मिनटं. हे पीठ फुलत फुलत जातं, त्यामुळे व्यवस्थित अशा पद्धतीने करा. लागलंच तर पाणी घालायचं, पाणी नाही घातलं तर थोडीशी दाटसर होईल, अगदी किंचित लागणार पाणी, जास्त लागत नाही. जास्त जर पाणी झालं तर पा इडली अशी चपटी होईल, त्यामुळे हे प्रमाण असं बरोबर आहे. अशा पद्धतीने बघू शकता. आता हे पातेलं मी साईडला ठेवते. मला आता सध्या किती घाणे करायचे, समजा तुम्हाला दोन घाणे करायचे किंवा एकच घाणा करायचा, तेवढंच तुम्ही पीठ दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्या.
बाकीचं ठेवून द्या फ्रीजमध्ये, अगदी दोन ते तीन छान दिवस छान टिकतं हे. तर ते झाकून ठेवा, त्याच्यात मीठ नका घालू. आता तुम्हाला एवढ्या इडल्या करायच्या तेवढ्याच पिठामध्ये मीठ घालायचं आणि छान मिक्स करायचं. हे बघा अशा पद्धतीने हे मी पीठ काढून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. एवढ्याच मिश्रणामध्ये मी मीठ घालत आहे, एक्स्ट्रा मी घालत नाही आहे. आणि बाकीचं पीठ मी ठेव ठेवून देत आहे किंवा उद्या पण तुम्ही त्याचे इडल्या करू शकता, डोसेही करू शकता, अप्पेही करू शकता. तर अशा पद्धतीने आता हे व्यवस्थित मिक्स करूया. थोडंसं फ्लफी होईपर्यंत, हलका फुलकं होईपर्यंत आपण हे व्यवस्थित मिक्स करूया. छान अशी इडली तयार होते. बघू शकता तुम्ही पीठ किती असं फुलत चाललेलं आहे. प्रमाण परफेक्ट झालं की इडली अशी छान तयार होते. अशा पद्धतीने बघू शकता कुठलेही एक्स्ट्रा जिन्नस आपण घातलेले नाही, फक्त डाळ आणि तांदळाचं प्रमाण बरोबर घातलेलं आहे. छान झालेलं आहे, बघू शकता पांढरं शुभ्र झालेलं आहे, अजिबात काळपट नाही. आता आपण इडली तयार करूया. आता इडली तयार करण्यासाठी एका साईडला मी इडलीचं भांडं, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून ठेवलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे इडली पात्र घेतले, त्या त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, फक्त सुरुवातीला तेल घालायचं, प्रत्येक वेळेस तेल घालायचं नाही, सहज ही इडली निघते. सुरुवातीला तेवढं तेल लावावं लागतं, अगदी थोडंसं लावायचं, खूप जास्त नाही. तर ह्या अशा प्लेट्स भरायच्या आणि खूप जास्त भरायच्या नाही, जास्त भरल्या की इडली अशी थोडीशी त्या पात्राच्या जो सर्कल आहे त्याच्यापेक्षा बाहेर येते, त्यामुळे थोडंसं अंतर ठेवायचं. आता छान झाकण लावायचं, पंधरा मिनटं मीडियम हीटर, खूप मोठाही नाही खूप बारीक नाही, पंधरा मिनटं ठेवायचं. पंधरा मिनिटांनी बघू शकता तुम्ही किती छान अशी इडली झालेली आहे. एक हे बघा आपण किती मिश्रण भरलं होतं, अगदी थोडंसं, किती छान फुगलेली आहे अशा पद्धतीने. आणि गॅस बंद करून घ्यायचा, झाकण काढायचं, वाफ जाऊ द्यायची. चेक करायचं इडली झालेली आहे की नाही, हात लावून बघायचं, हाताला जर मिश्रण चिकटलं तर समजायचं इडली झालेली नाही आहे. थंड करून घ्यायचं, पूर्ण थंड झाल्यावरच तुम्हाला हे काढायचं. अगदी हाताने सुद्धा ही इडली सहज निघते, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने किती स्पॉन्जी अशी इडली झालेली आहे. पाहता क्षणी खावीशी वाटेल अशी सुंदर आणि मऊ लुसलुशीत इडली झालेली आहे, बघू शकता. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी तुम्हाला शंभर टक्के जमणार. अशाच पद्धतीने बाकीच्या पण आपण प्लेट्स करून घेऊयात आणि बाकीच्या सुद्धा इडल्या काढून घेऊयात. आता इथे बघू शकता मस्त अशा थोडासाच मी घाणा जेवढा करायचा होता तेवढाच काढलेला आहे. आता चटणी करूयात. चटणी जरा वेगळ्या पद्धतीची करणार आहोत. चटणी करण्यासाठी कढईमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेला आहे. थोडंसं कढईमध्ये एक अर्धा चमचापेक्षा कमी अगदी किंचित तेल घालायचं, म्हणजे शेंगदाणे फक्त ओले होतील असं, खूप जास्त तेल नाही घालायचं, फक्त शेंगदाणे ओले होतील अशा पद्धतीने तेल घालायचं, म्हणजे शेंगदाणे पटकन भाजले जातात. अशा पद्धतीची चटणी नक्की करून बघा, कशी वाटली तेही मला नक्की सांगा. तर गॅस आपण एकदम मीडियम करूयात, खूप मोठ्या गॅसवर भाजायचे नाही आपल्याला, असे कडक शेंगदाणे हवेत, त्यामुळे तेल घातल्यामुळे पटकन भाजले जातात. तर अशा पद्धतीने भाजून घ्या शेंगदाणे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे भाजल्यानंतर साईडला साईडलाच ठेवायचे, काढून नाही घ्यायचे, त्याच कढईमध्ये साईडला ठेवायचे. तर बघू शकता छान कलर आलेला आहे शेंगदाण्यांना. तर साईडला काढून कढईच्या साईडला मध्ये ठेवूया. त्याच्यामध्ये आता मी घालत आहे अर्धी सुकं खोबरं, अर्धी वाटी सुकं खोबरं, त्याचे पातळ चकत्या केलेल्या आहेत. खिसूनही घेतलं तरी चालेल, पण खिसून घेतलं तर ते जास्त करपून जाईल म्हणून मी ते चकत्या घेत आहे. पण चकत्या करताना जरा पातळ करा, खूप जास्त कलर चेंज करायचा नाही आहे चकत्यांचा, अगदी अगदी किंचित सोनेरी होईपर्यंत, थोडासा गरम जरी होईपर्यंत ठेवलं तरी चालेल. आता एक दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची, ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गॅस अगदी कमी ठेवायचा. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या, छान परतवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला सुकं खोबरं नको असेल तर तुम्ही त्याच्याऐवजी ओलंही घालू शकता. आणि इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक लिंबाच्या आकाराचा चिंचेचा गोळा घेतलेला आहे. चिंच जर घरात नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी लिंबू घालू शकता, पण लिंबू जेव्हा तुम्ही हे जिन्नस सगळे मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढताल तेव्हा तुम्ही लिंबू पिळा, याच्या कढईमध्ये लिंबू पिळू नका. आता सगळं थंड झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यात हे सगळं मिश्रण काढून घेऊयात अशा पद्धतीने. आता इथे चिंच पण छान भाजून घेतलेलं आहे. चिंच नसेल तर या स्टेजला तुम्ही लिंबू पिळू शकता, एक अर्ध लिंबू पिळा. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणी घालायचं अर्धी वाटी आणि मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला थोडंसंच पाणी घालायचं, खूप जास्त घालायचं नाही, अंदाज घेऊन मग पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा साखर घालायची आणि छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला अगदी थोडं पाणी घालायचं, नंतर जरा पाणी घालून व्यवस्थित असं अशा पद्धतीने चटणी करून घ्यायची. बघू शकता कन्सिस्टन्सी छान आलेली आहे. अशा पद्धतीने अगदी छान स्मूथ अशी चटणी झालेली आहे. आता याला छान कडकडीत फोडणी देऊया. तेल गरम करायचं तडका पॅनमध्ये, अर्धा चमचा मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची, एकदम मस्त खमंग. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चमचाभर मी उडदाची डाळ घातलेली आहे. उडदाची डाळसुद्धा छान परतवून घ्यायची, काळपट रंग आला नाही पाहिजे त्याचा, फक्त सोनेरी रंग येईपर्यंत मी ती छान परतवून घेतली आहे. हे बघा, बघू शकता छान थोडा कलर आलेला आहे सोनेरी रंगाचा, खूप जास्त नाही. चिमूटभर हिंग घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल मात्र छान तापलं पाहिजे, म्हणजे छान चरचरीत फोडणी बसते. आणि आता याच्यामध्ये घालूयात एक सात ते आठ लसणा सात ते आठ कढीपत्त्याची पानं, छान मस्त फोडणी घालूयात. बघू शकता अशा पद्धतीने ही चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. खूप सुंदर लागते चवीला. अशा पद्धतीची चटणी नक्की करून बघा.
बघू शकता किती सुंदर झालेली आहे, एक नंबर चटणी झालेली आहे. अशी चटणी अप्रतिम लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि एक सारखी झालेली आहे. तर मस्त चटणीसुद्धा तयार आहे. बघू शकता इडली सांबार चटणी आपल्या रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे बाकीचे व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि नक्की व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.